आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
माझं संपूर्ण राज्य, माझ्या हृदय कमळावर विराजमान असणारा जीवात्मा, माझी सगळी संपत्ती आणि वैभव मी आपल्या सेवेसाठी अर्पण करू शकतो असा विश्वास ठेवून मला आज्ञा द्या. मी आपली प्रत्येक आज्ञा पूर्ण करेन.
नरश्रेष्ठ, या भूमंडळावर असे बोलणे आपल्याच योग्यतेचे आहे. दुसऱ्या कुणाच्या मुखातून अशी वचन येऊ शकत नाही राजन.
महर्षींनो, कोणत्या कारणानं तुमचं आगमन अयोध्येमध्ये झालं आहे हे सांगण्याची कृपा करा. मला करण्यासारखी काहीही सेवा असेल ती पण सांगा. मी आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करेन. माझं संपूर्ण राज्य, माझ्या हृदय कमळावर विराजमान असणारा जीवात्मा, माझी सगळी संपत्ती आणि वैभव मी आपल्या सेवेसाठी अर्पण करू शकतो असा विश्वास ठेवून मला आज्ञा द्या. मी आपली प्रत्येक आज्ञा पूर्ण करेन.
नरश्रेष्ठ, या भूमंडळावर असे बोलणे आपल्याच योग्यतेचे आहे. दुसऱ्या कुणाच्या मुखातून अशी वचन येऊ शकत नाही राजन. याच्यापूर्वी आम्ही बऱ्याच महाबली राजांकडे सहाय्यतेसाठी गेलो आहे, पण आमच्या कार्याच्या गौरवाला समजून कुणीही आम्हाला मदतीचं वचन दिलं नाही. परंतु आपण आमचे मनोरथ जाणून न घेताच आमचं काम करण्याची प्रतिज्ञा करून टाकली. त्यामुळे आता आम्हाला संशय नाही राहिला की आपणच आम्हा ऋषींची या मोठ्या संकटातून रक्षा कराल.
अवश्य. आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही त्या संकटाला समूळ नष्ट करून टाकू. आपण निर्भय होऊन तुमच्या संकटाचं कारण सांगावं.
आमच्या संकटाचं मूळ कारण आहे मधुदैत्याचा पुत्र लवणासूर, जो यावेळी मधुलकचा राजा आहे. तो भयानक दैत्य प्रतिदिन खूप साऱ्या ऋषींना खाऊन टाकतो. ह्या कारणाने यमुनेच्या तीरी तपस्या करणाऱ्या ऋषींची आवास नष्ट झाले आहेत. त्याच्या भयानं पीडित असणाऱ्या ऋषींनी अनेक राजदरबारी जाऊन अभयाची भिक्षासुद्धा मागितली आहे, परंतु आतापर्यंत आम्हाला कोणीही रक्षक मिळाला नाही.